डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे दम कोंडी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस अर्थात शिक्षक दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे. ही दमकोंडी होते आहे प्राथमिक शाळातील शिक्षकांची. अशैक्षणिक कामे करता करता अध्यापनासाठी त्यांना सर्कस करावी लागते आहे, त्यांना अध्यापनासाठी वेळ मिळत नाही अशी ओरड सर्वच प्राथमिक शिक्षकांमधून होत आहे. त्याचाच परामर्श घेणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे दम कोंडी. अशैक्षणिक कामाने शैक्षणिक कामाचा गंडा आहे. अशैक्षणिक कामामुळे शैक्षणिक कामाचा गंडा आहे, तरीही शिक्षकांच्या हाती शैक्षणिक गुणवत्तेचा झेंडा आहे, तरीही शिक्षकांच्या हाती शैक्षणिक गुणवत्तेचा झेंडा आहे, शैक्षणिक गुणवत्तेचा झेंडा आहे. असं चालणार नाही. जर प्राथमिक शिक्षकांना शिकवण्यासाठी वेळच मिळणार नसेल तर मग त्यांच्याकडून जी आपण गुणवत्तेची अपेक्षा करतो ती कोणत्या तोंडाने, असा प्रश्न विचारणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. अशैक्षणिक कामांमुळे शैक्षणिक कामाचा गंडा आहे. अशैक्षणिक कामामुळे शैक्षणिक कामाचा गंडा आहे, तरीही शिक्षकांच्या हाती शैक्षणिक गुणवत्तेचा झेंडा आहे, तरीही शिक्षकांच्या हाती शैक्षणिक गुणवत्तेचा झेंडा आहे, शैक्षणिक गुणवत्तेचा झेंडा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ऑफलाईन शाळांना ऑनलाईन कामांची झळ आहे. ऑफलाईन शाळांना ऑनलाईन कामांची झळ आहे, उरल्या सुरलेल्या वेळात शिक्षण नावाचा खेळ आहे, उरल्या सुरलेल्या वेळामध्ये शिक्षण नावाचा खेळ आहे, शिक्षण नावाचा खेळ आहे. दर आठवड्याला किती फोटो अपलोड करावे लागतात, किती आणि कोणते ॲप्स भरावे लागतात, किती लिंकवरती क्लिक करावं लागतं, तेही शाळेत आणि घरी गेल्यावरती सुद्धा. हेच सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. ऑफलाईन शाळांना ऑफलाईन शाळांना ऑनलाईन कामांची झळ आहे. ऑफलाईन शाळांना ऑनलाईन कामाची झळ आहे. उरल्या सुरल्या वेळात शिक्षण नावाचा खेळ आहे. उरल्या सुरल्या वेळात शिक्षण नावाचा खेळ आहे. शिक्षण नावाचा खेळ आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. शैक्षणिक उपक्रमांची तर उठता बसता बुळकांडी आहे. शैक्षणिक उपक्रमांची तर उठता बसता बुळकांडी आहे. केंद्र सरकारकडून येणारे उपक्रम वेगळे, राज्य सरकारकडून येणारे उपक्रम वेगळे, त्या त्या जिल्हा परिषदेंच्या प्रशासनाकडून येणारे उपक्रम वेगळे. या उपक्रमामध्ये शिक्षक आणि शिक्षण आणि विद्यार्थी इतका व्यस्त आहे की आपण नेमका कोणता उपक्रम घ्यावं अशा प्रकारचा मोठा प्रश्न प्राथमिक शिक्षकांपुढे उभा राहिलेला आहे. हे सांगणारं हे तिसरं कडवं. शैक्षणिक उपक्रमांची तर उठता बसता बुळकांडी आहे. शैक्षणिक उपक्रमांची तर उठता बसता बुळकांडी आहे आणि व्यवस्थेच्या चक्रव्यूहात शिक्षकांची दमकोंडी आहे. व्यवस्थेच्या चक्रव्यूहात शिक्षकांची दमकोंडी आहे. शिक्षकांची दमकोंडी आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं. शैक्षणिक उपक्रमांची तर शैक्षणिक उपक्रमांची तर उठता बसता बुळकांडी आहे. शैक्षणिक उपक्रमांची तर उठता बसता बुळकांडी आहे आणि व्यवस्थेच्या चक्रव्यूहात शिक्षकांची दमकोंडी आहे. व्यवस्थेच्या चक्रव्यूहात शिक्षकांची दमकोंडी आहे. शिक्षकांची दमकोंडी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं दम कोंडी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.